पण केवळ मुक्तीचा विचार हे मुक्ती प्राप्त करून देण्यासाठी असमर्थ आहे. जसं एखादी अतिशय उत्तम गाडी घेतली, परंतु जर त्यामध्ये इंधनच नसेल तर ती गाडी जागेवरच उभी राहते. तसा मुक्तीचा विचार ही एक अतिशय उत्तम मर्सिडीज गाडी आहे, पण भक्ती हे त्याचं इंधन आहे. आणि जर ते इंधन त्या गाडीमध्ये नसेल तर ती गाडी जागेवरतीच उभी राहील. त्यामुळे सज्जनो, रामाचं भजन हेच मुक्तीचं खऱ्या अर्थाने इंधन आहे. ते इंधन देखील नऊ प्रकारचं आहे. आणि माझ्या रामरायांनी आम्हाला खूप स्वतंत्रता दिली की बाळांनो, तुम्हाला जो मार्ग अनुकूल वाटेल, ज्या मार्गाने तुम्हाला माझी भक्ती करता येईल, त्या सगळ्या मार्गांचं मी स्वागत करतो.